मनोज वनमाळी सारख्या भेदरट आणि घाबरट अधिकाऱ्याला मनोज वनमाळींना बांगड्या पण पाठवणार, बांगड्या घालणार पण आणि शेण पण बसणार. नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. आता आज कालपासून एक्केचाळीस इमारतींमधील लोकांना घराबाहेर काढून बांधकाम तोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. लोकांना अक्षरशः रडवलं जातंय, रस्त्यावर आणलं जातंय. परंतु महानगरपालिकेच्या भ्रष्ट आणि निर्लज्ज अधिकाऱ्यांना जी बांधकामं सुरू आहेत ती बांधकामं दिसत नाही आहेत का? गौराईपाड्यामध्ये अनधिकृत रित्या इंडस्ट्री बांधली जाते ती देखील त्यांना दिसत नाही, पण जी लोक घरात राहत आहेत त्यांना घरातून बाहेर काढून तोडलं जातंय. तिकडे कुठला राजकीय पक्षाचा कुठला नेता हस्तक्षेप करतोय ज्यामुळे मनोज वनमाळी ही तिकडे जायला कि-, किंवा त्या बांधकामावर कारवाई करायला घाबरतायत. मनोज वनमाळींचं म्हणणं असं आहे की मी एम आर टी पीची नोटीस दिलेली आहे पण तोडक कारवाई करू शकत नाही. मग मनोज वनमाळींना माझं म्हणणं एवढंच आहे की एम आर टी पीची नोटीस असं नोटीसीमध्ये असे लिहिलेलं आहे का की नोटीस दिल्यानंतर तुम्ही तोडक कारवाई करू शकत नाही? तर मनोज वनमाळी जे आहेत ते घाबरून ती बांधकामावर कारवाई करत नसल्यामुळे वनमाळींना मी एकच सांगेन, तुम्ही बांगड्या घाला. मी जर मनोज वनमाळी यांनी दोन दिवसात कारवाई केली नाही तर त्यांच्यासाठी बांगड्या घेऊन जाणारच आहे, पण त्यांना त्याचसोबत शेण देखील फासणार आहे. जर मनोज वनमाळींनी दोन दिवसात गौराईपाड्यातील त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली नाही तर त्यांना दोन दिवसात तोंडाला शेण फासणार हे मात्र नक्की. कारण लोकांना बेघर करण्यासाठी तुम्ही त्यांना घरातून बाहेर काढून काढून तोडताय, पण तेच बांधकाम तुम्ही अनधिकृत असताना का तोडत नाही हा प्रश्न सर्व जनतेला पडलेला आहे. तर पुन्हा एकदा मी सांगतो की ते बांधकाम तोडा, अन्यथा तुमच्या तोंडाला शेण फासलं जाईल, एवढी मत दक्षता मात्र नक्की घ्यावी. धन्यवाद.